जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, संत निळोबाराय आणि संत ज्ञानेश्वर महाराज तसेच महाराष्ट्रातील सर्व थोर संतांना वंदन करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज श्री संत संतराज महाराज चरित्राच्या उर्वरित भागाकडे वळत आहे. श्री संतराज महाराज पवार वाळकी रांजणगाव सांडस बेट या बेटावरती यशोदामाई आणि संतोबानी अविरत असे कष्ट घेतले आणि विरक्त होऊन घोर तपश्चर्या केली आणि या बेटावर त्यांनी केलेल्या तपश्चर्यामुळे एक पावित्र्य आणि एक सुचिता निर्माण झाली. यामुळे आज लाखो भाविक या ठिकाणी येऊन भेट देत असतात. यशोदा माईनी माघ शुद्ध सप्तमीला इथे समाधी घेतली व संतराज महाराजांनी माघ शुद्ध चतुर्दशीला समाधी घेतली. त्या दोघांच्याही समाध्या या वाळके रांजणगाव सांडस बेटावर आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर इथं प्राचीन संगमेश्वराचं मंदिर आहे आणि श्री विठ्ठलाचंही भव्य मंदिर आहे. संतोबा म्हणजे संतराज महाराज समाधीजवळ आत्ता लोकवर्गणीतून मोठा सभामंडप बांधलेला आहे. संतोबा महाराज समाधीजवळ अहोरात्र वीणावादन विणेकरी करत असतात आणि मुक्कामासही असतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांची जेवण खाण्याची सोयसुद्धा संतराज महाराज देवस्थान ट्रस्ट व सेवा समिती यांच्यातर्फे करण्यात येत असते. तेव्हा अशा प्रकारचे प्रति पंढरपूर म्हणून हे एक तीर्थक्षेत्र प्रसिद्धीस आलेलं आहे. खरं म्हणजे संतराज महाराज हे पवार घराण्यातील आणि विशेष म्हणजे पवार घराण्याचे सरदार होते. यापूर्वीही या बेटावरती अनेक क्षत्रियांनी तपश्चर्या करून ईश्वराची प्राप्ती करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्या पूर्वजाची परंपरा पाळून किंवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून संतराज महाराजांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग करून संतोबाचे संतराज महाराज झाले आणि एका सरदाराचे एका भक्तामध्ये, एका संतामध्ये रूपांतर झालं. तसं पाहता यापूर्वी मी धार पवार घराण्याचा इतिहास आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धार पवार घराण्यामध्ये अनेक वीर पुरुष निर्माण झाले. त्यांच्या शौर्याची परंपरा अखंड चालू होती, स्वराज्य स्थापनेपासून ते थेट स्वराज्याच्या अस्तापर्यंत. आणि ज्यांनी माळव्यामध्ये शेवटी आपल्या राजा भोज या पूर्वजांची गादी पुनर्स्थापित केली, अशा प्रकारे एक उज्ज्वल परंपरा या घराण्याला आहे. परंतु संतराज महाराज पवार हे पवार घराण्यातील आहेत आणि ते सरदार होते हे मला जरा उशिरा समजलं आणि त्यामुळे मला चालना देण्याचं काम आमच्या गावातील हरिभक्त परायण चंद्रकांत दगडू आनंदे यांनी केलं. आणि ते म्हटले की तुम्ही आजपर्यंत पवार घराण्याचा एवढा मोठा इतिहास मांडला आणि संतराज महाराज पवारसुद्धा सुप्यावरूनच आलेले आहेत असं माझ्या ऐकिवात आहे, तर त्यांच्या चरित्राचा जरा शोध घ्या. अर्थात एक मला चालना मिळाली आणि त्यानंतर काम सुरू झालं. गेले 4 भागामध्ये ज्या ज्या व्यक्तींचं मला मार्गदर्शन लाभलं, कारण संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, धन्याचा हा माल तव मी हा माल भारवाही. हे काही माझं नाही, शब्द माझे असतील, परंतु त्यामागे ज्यांनी मला प्रेरणा दिली, ज्यांनी मला संतराज महाराजांच्याबद्दल माहिती दिली, त्या सर्वांचे आभार मानणे माझं कर्तव्य आहे, त्यांचे ऋण व्यक्त करणे कर्तव्य आहे. या संतराज महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण सुरेश महाराज साठे यांचा आशीर्वाद मिळाला. मी त्यांना विचारल्यानंतर त्यांना जे माहीत होतं त्यांनी ते सांगितलं आणि आमचा कारभार कसा चालतो तेही सांगितलं ट्रस्टचा, कारण ते ट्रस्टचे बरेच वर्ष अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे इथं हजारो भक्तजन येतात जातात, त्यांच्या भोजनाची व्यवस्था, अखंड वीणावादन वगैरे माहिती मला त्यांच्याकडून मिळाली. त्याचबरोबर नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील श्री शांताराम हबप शांताराम महाराज साठे किंवा उर्फ संतराज महाराज साठे असंही त्यांना म्हटलं जातं, त्यांचं मला पूर्वीपासून मार्गदर्शन लाभलेलं आहे. कारण साठे घराण्याचा इतिहास मांडत असताना शांताराम बापूने मला पुष्कळ सहकार्य केलं आणि ते प्रत्यक्ष येण्यासाठी ते कारणीभूत ठरले. त्याचप्रमाणे याही बाबतीमध्ये मी त्यांच्याशी विचारणा केल्यानंतर काही माहिती त्यांनी मला पुरवली आणि त्या आधारे मला संतराज महाराज चरित्र, यशोदामाई चरित्र आपल्यापुढे मांडण्याचा संकल्प करता आला. त्यानंतर तिसरे जे रांजणगाव सांडसचे रहिवासी आणि प्रसिद्ध वकील श्री प्रकाशराव बहिर्जी शितोळे, ज्यांचं जन्मगाव, कर्मभूमी सर्व काही असलेलं आणि हे इतिहास प्रसिद्ध गाव, जिथं शितोळे घराणं आणि रणदिवे घराण्याचे लोक पूर्वापार स्वराज्याची सेवा करणारे तिथले रहिवासी आहेत. अशा या प्रकाशराव बहिर्जी शितोळे यांनी स्वतःहून मला माहिती पुरवली. त्या श्री संतराज महाराज चरित्राचे लेखक आहेत आणि अशा प्रकारे आपल्या व्यवसायाबरोबरच भक्ती मार्गाचा अनुसरण करून या जगामध्ये जे काही चिरंतन आहे ते मांडण्याचा त्यांनी आपल्या या ग्रंथामध्ये प्रयत्न केलेला आहे. तेव्हा त्यांच्याही त्या ग्रंथाचा मला उपयोग झाला आणि त्याबद्दल त्यांचेही ऋण व्यक्त करणे गरजेचे आहे, किंबहुना ऋण व्यक्त केलेच पाहिजे. अशा प्रकारे हे बेट म्हणजे प्रति पंढरपूर म्हणून आज मानलं जातं. आणि श्री संतराज महाराज खरं म्हणजे आपण जर पाहिलं तर संत अनेक होऊन गेले आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये होऊन गेले. उत्तर हिंदुस्थानमध्ये संत तुळशीदास, संत कबीरदास आणि संत सूरदास म्हणून महाकवी होऊन गेले. परंतु महाराष्ट्रामध्ये संतांची अखंड परंपरा होती. पण यापैकी मला असं दिसून आलं की आपल्या पतीनं विरक्त होऊन जेव्हा भक्ती मार्गाचा मार्ग स्वीकारला, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून यशोदा माईनंही आपल्या पतीबरोबर अनुसरण केलं आणि त्याप्रमाणे दोघांनीही विठ्ठल भक्ती करून परमेश्वराची प्राप्ती केली आणि या क्षेत्राला पवित्र क्षेत्र म्हणून एक दर्जा निर्माण झाला, स्थान निर्माण झालं. अर्थात अशी उदाहरणं फार विरळ आहेत की आपला पती विरक्त झाला म्हणून पत्नी विरक्त झाली, परंतु ऐश्वर्यामध्ये वाढलेलं हे जोडपं, ऐश्वर्यामध्ये वाढलेलं हे युगुल, ऐश्वर्यामध्ये वाढलेले हे संत वृत्तीचे पती पत्नी यांनी या बेटावरती तप केलं आणि या बेटाला प्रति पंढरपूर अशी संज्ञा प्राप्त झाली. तेव्हा या निमित्ताने मला ज्यांचं ज्यांचं मार्गदर्शन लाभलं त्या सर्वांचा मी ऋणी आहे. तेव्हा आजच्या भागामध्ये इथंच थांबून या चरित्राला पूर्णविराम देत आहे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.